कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर मानगाव गावाच्या हद्दीत गोट फार्म आहे. त्या गोट फार्मच्या बाहेरून कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्ता जातो. त्या रस्त्यावर नेहमी दिवस रात्र वाहतूक असते. त्यात सध्या लग्न सराई असल्यानं वाहनांची वर्दळ रात्री देखील सुरू असते. गुरुवारी सायंकाळी कोणी अज्ञात व्यक्तीने त्या गोट फार्मच्या समोर माती आणून टाकली. त्याचे मातीचे 2 ट्रॅक्टर खाली होते आणि त्याबाबत रस्त्यावरून वाहतूक करणारे वाहन चालक यांना माहिती देणारी कोणतीही काळजी घेण्यात आलेली नव्हती. ती माती त्याच ठिकाणी गोट फार्ममधील कामं करण्यासाठी आणली असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे त्या गोट फार्म मालकावर प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी अपघातग्रस्त वाहन चालक यांच्याकडून करण्यात येते. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.